आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती दहिवडीत उत्साहात साजरी. कमल जाधव राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्काराने सन्मानित, तर पुणे स्थित उद्योजकांचाही सन्मान. अतिशय सामान्य परिस्थितीतून लेफ्टनंट पदावर झेप घेतलेल्या प्रसाद संजय जाधव यांच्या आई कमल संजय जाधव यांना सोमवार दिनांक 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. येथील बाळोबा देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून आयोजित राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार वितरण व सन्मान सोहळ्यात सोनिया गोरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा नीलम जाधव, नीरज राज जाधव, शीला जाधव, उत्तमराव जाधव व ॲडव्होकेट राजेंद्र जाधव हे उपस्थित होते. पुणे येथील राज ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक व वरकुटे मलवडीचे सुपुत्र विजयराज पिसे यांचाही सत्कार करण्यात आला. दुष्काळी भागातून पुढे येत पुण्यात बस्तान बसवणाऱ्या राज ग्रुपने देश-विदेशात आपल्या कंपनीचे जाळे पसरवलं आहे. थर्माकॉल मॅन, टॉयलेट मॅन आणि सेल्फ मेड मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामदास माने यांचाही सन्मान करण्यात आला. ते माने ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. आदर्श गाव लोधवडीचे सुपुत्र असलेल्या माने हे अनेक पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. यावेळी सोनिया गोरे, बाळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव जाधव आदी मान्यवरांनी आपली मनोगतं मांडली. बाळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव जाधव, सदस्य मोहनराव जाधव गुरुजी, संदीप जाधव, अनिल जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र जाधव यांनी या सोहळ्याचे नेटके नियोजन केले होते. अमृत जाधव यांनी प्रास्ताविक केलं. लालासाहेब ढवाण यांनी सूत्रसंचालन केले, तर नीलम जाधव यांनी आभार मानले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सोनियाताई गोरे व रामदास माने काय म्हणाले ते पाहू.
खरं तर सगळ्यांची मी माफी मागते, कारण पहिल्यांदा माईक असा हिसकावून घेतलाय. पुढं खूप कार्यक्रम आहेत, नियोजित कार्यक्रम आहेत आणि दिवसभर कार्यक्रम आहेत. माझ्यासाठी बस वरकुटे मलवडीमध्ये थांबली आहे, म्हणजे माहिती नाही, ते सोडायला तयार नाही. मी मगाचपासून फोनवर सांगते की सोडा बस, मी उद्या त्याचं पूजन करते, पण ते काय तयार नाहीत. आता वरकुटेपर्यंत जाईपर्यंत अर्धा तास आणि आपल्यामुळं सगळ्या प्रवासांना त्रास, याच्यामुळं मला थोडी मगापासून रुखरुख वाटत होती, पण आता माझाच नाईलाज झालाय. पण तरीही बोलण्याचा प्रयत्न करते गडबडीत की इथं आपण सगळेजण जिजाऊ ची जयंती आणि त्यांच्या नावाने आपण पुरस्कार देण्यासाठी इथं आलोय. या कार्यक्रमाला येण्याचा माझा तसा पहिलाच प्रसंग आहे. त्याच्यामुळं मला याचं काय तुमचं नेहमीचं नियोजन असतं त्याच्याबद्दल थोडासा अभ्यास करायला वेळ गेला, पण तरी थोडक्यात पाहिलं की तुम्ही या आपल्या माण देशातल्या माण खटावमधल्या ज्या उत्कृष्ट मुलांनी जे काही यश प्राप्त केले त्यांच्या आई-वडिलांचा आदर्श माता पुरस्कार आपण इथं जाहीर केला आणि त्याच्यासाठी मला तुम्ही त्यांचा पुरस्कार करण्यासाठी बोलवला, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं या कमिटीचा खूप आभार मानते. कारण एक आदर्श माता कशी असावी याच्यासाठी जो काही संघर्ष करावा लागतो, तुम्ही भाजी विकून केलं आणि तो तर खूप मोठा संघर्ष असतो, कारण सगळ्या गोष्टींनी अडचणी फार मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये असतात, कारण खूप किडूक मिडूक विकून आपल्याला त्यातून पैसा उभारावा लागतो आणि तो दिवसभर उन्हात बसून तो भाजी विकावी लागते आणि त्याच्यासाठी ती भाजी पुन्हा तुम्हाला ताजी मिळावी म्हणून परत त्याच्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. लोकांपर्यंत चांगलं ते पोचावं आणि आपल्यालाही त्याचा काहीतरी थोडासा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून तुम्ही तो प्रयत्न करता आणि तो खूप संघर्षमय प्रयत्न असतो. तो संघर्ष केला आणि तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिलं, त्याबद्दल मी तुमचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करते. आणि खरं तर ओंकार पण खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना अभ्यास केला, त्याला प्रतिकूल परिस्थिती होती पण तरी सुद्धा या सगळ्या परिस्थितीमध्ये अभ्यास करण्याची आपली मनोकामना मनामध्ये बाळगणं ही पण खूप मोठी गोष्ट असते आणि ती त्यानं बाळगली आणि आज एका उच्च पदस्थानावर जाऊन बसला. हे आपल्या दहिवडी गावचं खूप मोठं आभूषण त्यानं निर्माण केलंय, त्याबद्दल त्याचं खूप सारं कौतुक. आणि परत आपल्याला सगळ्यांना सांगते की हा माण खटाव एका उत्कृष्ट अशा ऑफिसरचा हा तालुका आहे असं मला सांगताना खूप मोठा अभिमान वाटतो. आपल्या ह्या माण खटावचे संस्कार खूप मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्यावर आपले आई-वडील करतात आणि खूप संघर्षमय अशा दुष्काळी भागातून ज्या वेळेला हा तालुका जात होता तेव्हा जो संघर्ष होता तो खूप असा मोठा होता आणि त्याच्यासाठी काम करणं खूप गरजेचं होतं, कारण आपल्याला असं कधी भविष्यात असं कधी पाण्याने असा संपन्न होईल असं कधी आपल्या मनात कल्पनाही नसताना आपल्याला एक लाभलेला विकास पुरुष नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून जी ही आपल्या माण खटावची जी प्रगती झाली आहे ती खूप आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींसाठी पूरक झाली आहे आणि त्याच्यासाठी जो संघर्ष भाऊही करतात आणि त्याच्यासाठी म्हणजे जे प्रयत्न करतात तोही खूप मोठा संघर्ष आहे आणि त्याच्यामुळं आपण खूप संपन्न पद्धतीनं आज हा माण खटाव पाहतोय. त्याच्यासाठी मला भाऊंचे खूप छानपैकी आभार मानायचे आहे. मी त्यांची अर्धांगिनी आहे, पण हा अभिमानानं सांगताना सुद्धा खूप मला सगळ्या गोष्टीचा पुरस्कार मिळाल्यासारखं वाटतंय. खरं तर मला या सगळ्या माण खटावची सेवा करताना सुद्धा मी अभिमानानं सेवा करते. मला कितीही कष्ट पडले तर संदीप तरी सुद्धा मी मागं राहत नाही. तुम्ही मगाशी म्हणाला सकाळी 10 वाजता निघून रात्री 11-12 वाजता घरी जाते, पण मी प्रामुख्यानं हा माण खटाव जे भाऊनी केलेला विकास हा जो असाच पुढेपर्यंत चालत राहू आणि अजून उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ, त्याच्यासाठी माझं जर थोडंफार सहकार्य लाभलं तर ते मी करण्याचा प्रयत्न करते आणि ही सेवा अखंडपणे चालू राहणार आहे आणि करत राहणार आहे. आणि त्याच्यासाठी माझ्याही मुलांचं खूप मोठं सहकार्य मला लाभतं आणि माझ्या या सगळ्या आमच्या माण खटावच्या कुटुंबातल्या सगळ्या तुम्हा लोकांचं मला नेहमी सहकार्य असतं, भावना सहकार्य असतं. तुमचे हे सहकार्य आणि आशीर्वाद असेच राहो अशी मी या परमेश्वर चरणांनी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद वहिनी साहेब, आपलं मोलाचं मार्गदर्शन आणि माण तालुक्यासाठी, खटाव तालुक्यासाठी असणारी आपली तळमळ आपण आपल्या माध्यमातून आमच्या समोर मांडली. मनापासून धन्यवाद. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित झाला, वेळ दिला त्याबद्दल सर्वांना विनंती आहे.
कार्यक्रम
मंदिरात आत पाया पडून.
काढा तेवढं पुढे ते घेऊन या. मॅडम फक्त जाणार आहे गुरुवारी आपण भाषण वगैरे नंदकुमार शिकवत आहे. जागेवरती बसा. एक 5 मिनिटाचा कार्यक्रम अजून अवघ्या. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले मनोगत व्यक्त करतायत. आपल्या माण तालुक्याचं नाव उद्योगाच्या माध्यमातून देशा विदेशात त्यांच्या माध्यमातून पोहोचवलं गेलं असे आपल्या माण तालुक्याचे उद्योगपती तथा उद्योजक आदरणीय विजयरावजी पिसे साहेब आणि या देवस्थानच्या कमिटीनं त्यांना निमंत्रित केलं आणि एवढा बहुमूल्य वेळ नसतानाही त्यांनी काढला, उपस्थित झाले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि विजयराव पिसे साहेबांना मी विनंती करतो आपण आपलं 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं. बसा अलीकडे या, या अलीकडे इथे या.
पूर्ण काढा.
नमस्कार. आज जिजाऊ राजमाता जिजाऊ जयंती सोहळा आहे आणि त्यानिमित्त या संस्थेने
इकडे इकडे फोटो काढून जाऊ दे मला, बरं नंतर करा तुम्ही सगळं.
मला बोलायचं आहे
चांगला उपक्रम हा केला आहे की आदर्श माता यांचा.
असं आता उलट झालं आता.
सत्कार आयोजित केला आहे आणि त्याबद्दल मी सर्व तुमच्या संस्थेचे अभिनंदन करत आहे. आणि या संस्थेच्या कार्यक्रमात मला ही सन्मान करण्यात आलं आणि मला बोलण्याची संधी दिली.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.